सावित्रीबाई फुले यांना अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्र राज्यातर्फे इथे उपस्थित असलेले राज्याचे प्रमुख सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि बाकीच्यांची नावं घेत नाही, कारण मुख्यमंत्री म्हटल्यानंतर बाकीचे सगळे आले तुमच्यामध्ये, आणि सर्व सन्माननीय मंत्री, आमदार, माझ्या बांधवांनो, भगिनी आणि माता, सर्वप्रथम मी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांना वंदन करतो. आज आपण पाहतो आहोत मुख्यमंत्री येतात म्हटलं की कार्यक्रमाचं स्वरूप सुद्धा बदलतं आणि हे जे काही स्वरूप बदललेलं आहे, स्वरूप बदललं म्हणजे जरा मोठ्या प्रमाणावर सगळं सरकारी कर्मचारी, सरकारी अधिकारी कामाला लागलेले आहे. हे सगळं जे होतं आहे ते मुख्यमंत्री महोदय आपण आल्यामुळे जो आहे हा सगळा मोठा बदल जो आहे आपल्याला दिसतो आहे. मला म्हणूनच आपण आल्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि मी आपले आभार या ठिकाणी मला पहिल्यांदा मी ज्या वेळेला सावित्रीबाईंना वंदन करतो आहे त्याच वेळेला आमचे एक स्वर्गीय मित्र हरी नरके यांची सुद्धा मला आठवण येते, त्यांना सुद्धा मी अभिवादन करतो. ते याच्यासाठी दोन हजार सालामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांचा फुलेवाडा तिथलं स्मारक तर झालेलं अगोदर होतं, पण सावित्रीबाई फुल्यांचं स्मारक इथे नव्हतं. ते हरिभाऊ नरके, हरी नरके विचारवंत, ते मला घेऊन इथे आले आणि त्यांनी मला दाखवलं की इथे या घरामध्ये सगळं पडलेलं होतं, या घरामध्ये सावित्रीबाईंचा जन्म झाला. म्हटलं आता काय करायचं? म्हटलं आपण एक करूया. खरं म्हणजे फंड्स नव्हते, पण मी त्यावेळेला एम एल सी होतो आणि एम एल सीचे जे फंड्स होते ते सगळे इथे वापरायचे ठरवलं. त्याच्यानंतर अडचणी खूप असतात. चंद्रा अयंगार म्हणून त्या अधिकारी होत्या सचिव, प्रधान सचिव, नंतर पुढे आणखी झाले, त्यांनी पूर्ण मदत केली. आणि आणखी खरं सांगायचं तर एम एल सीच्या फंडातून जे आहे एक पुरातत्व खात्याचा आर्किटेक्ट म्हणून गावातलं निरीक्षण करून त्या गावातील घरासारखं घर उभं करण्याचा आपण प्रयत्न केला.
हळूहळू हळूहळू कार्यक्रम वाढत गेले, लोक येत गेले. अनेक लोकांच्या लक्षात येत नव्हतं अगोदर की या जागेचं महत्त्व काय. पण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत, शिवछत्रपती असतील, जिजामाता असेल, सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, अहिल्याबाई होळकर, हे अनेक जे आहेत ते आपली दैवत आहेत, यांचं स्मरण करण्यासाठी त्या ठिकाणी आपण एक एक स्थळ जे आहे ते स्मारक म्हणून निर्माण करायला पाहिजे. सावित्रीबाई फुले यांचे अनंत उपकार तुमच्या आमच्यावर आहे. शिक्षणाच्या बाबतीमध्ये तर आहेच आपल्याला पाहिजे. आणि सगळ्यांनी सगळे सांगतात की शेणाचे गोळे त्यांना मारले, दगड मारले, कुणी मारले ते तुम्ही आम्ही सगळ्यांनी, केवळ ब्राह्मणांनी नाही, हे लक्षात घ्या. महात्मा ज्योतिराव फुलांना मदत करणारे तसे विरोध करणारे होते, तसे मदत करणारे ब्राह्मण सुद्धा होते, भवाळकर होते. भिड्यांचा वाडा आपण म्हणतो तिथे शाळा, ते भिडे ब्राह्मणच, परांजपे होते, भांडारकर होते. जसे मदत करणारे होते, विरोध करणारे सुद्धा होते. आणि त्यावेळेला अंधश्रद्धेचा पगडा एवढा होता आमच्यावर की आमचे सुद्धा लोक दगड मारायला काही मागे होते अशातला भाग नाही. त्यामुळे महात्मा ज्योतिराव फुल्यांचा विरोध हा ब्राह्मण्यवादाला होता. सत्यशोधक चळवळ सुरू झाली आणि फुले दाम्पत्य गेल्यानंतर ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर अशा प्रकारचं स्वरूप त्याला प्राप्त झालं. आपण इतिहासात जर सगळं पाहिलं आणि अभ्यास केला तर हेच आपल्या लक्षात येत आहे की हे कधी कसं झालं. मदत करणारे ब्राह्मण होते, विरोध करणारे ब्राह्मण होते. पुण्यामध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांचा पुतळा उभा करायचा ठराव पास झाल्यानंतर आपल्याच काही लोकांनी विरोध केला, छत्तीस वर्ष लागली आणि नंतर पुतळा उभा राहिला पुण्यामध्ये. त्या सावित्रीबाई फुल्यांचं मी जास्ती सगळ्यांना माहिती आहे, पण एकच गोष्ट सांगतो, आणि विशेषतः करोना काळामध्ये, करोनाच्या काळात मला त्यांची फार आठवण यायची, कारण त्याच सावित्रीबाई फुल्यांच्या जे आहे काम करत असताना त्यांनी जे आहे महा महाराष्ट्राची सेवा केली. आणि त्यावेळी ते म्हणायचे, महार मांगाची करते मी सेवा आवडीच्या देवा, स्मरून या सेवा सप्तधर्म देई समाधान, ठेवी शांत मन आपले रे.
भुजबळ साहेब.
मुलींच्या शाळा काढल्या, उत्तम चालवल्या, सरकारनं त्यांचं कौतुक सुद्धा केलं. आणि मग पुढे महात्मा ज्योतिराव फुले गेले.
एक अठराशे शहाऐंशीला दुष्काळ पडला. सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे दुष्काळाचे कॅम्प सुरू केले. मुंबईमध्ये हिंदू मुसलमान दंगा झाला. सावित्रीबाई फुले पुढे झाले. हजारो लोकांचा मॉब तिथे गोळा झाला. त्यांनी ती दंगल शांत केली आणि पुढे जे आहे अठराशे सत्त्याण्णव साल उजाडलं. प्लेगची साथ सगळीकडे सुरू झाली. औषधं नव्हती. त्यावेळेला प्लेग झाला तिथे सरकारी ब्रिटिश अधिकारी त्याला उचलून कुठेतरी नेऊन टाकायचे. सावित्रीबाई फुल्यांनी जे आहे शेकडो माणसं रोज मरायला लागली पुण्यामध्ये. सावित्रीबाई महात्मा ज्योतिराव फुल्यांनी या बालहत्या प्रतिबंधक गृहामध्ये चाळीस महिलांचं बाळंतपण केलं. त्यातली एक ब्राह्मण महिला, तिचा मुलगा यशवंत, त्याला डॉक्टर केलं. आणि सावित्रीबाई फुल्यांनी सांगितलं की यशवंता, आपण यांची सेवा करायची. आणि पुढे त्याला बोलून घेतलं, त्यांनी दवाखाना घालायला लावला. आणि मग त्या दवाखान्यामध्ये आठ किलोमीटर लांब पुण्यापासून तिथे सगळ्यांना आणायचं आणि औषध पाणी करायचं. सावित्रीबाई फुले स्वतः त्या पेशंटना घेऊन यायला. यशवंता त्यांना म्हणाला, अगं आई, तू हे जर करशील तर तुला सुद्धा प्लेग होईल आणि तुझा सुद्धा जीव जाईल. सावित्रीबाई म्हणतात की अगर शेठजी जर असते, शेठजी म्हणजे ज्योतिराव, ते जर असते तर घरात बसले असते का रे? नाही, मी काम सुरू ठेवणार. आणि नंतर एक मुलगा दलित समाजातला पांडुरंग बाबाजी गायकवाड, मुंडवा गावचा, त्याला त्याने प्लेग झालेला पाठीवर घेतलं आणि धावत सुटला. आठ किलोमीटर धावत आले, आठ. आणि बस त्यांना प्लेग झाला आणि त्यात त्यांचं निधन झालं. मला सांगा, एवढं मोठं जे आहे सामाजिक कार्य, देहदान देण्याचं स्वतः तयारी असते आणि दिलं, हे कुठे आपल्याला सापडेल? ही सावित्रीबाईची कमाई डोळ्यात पाणी आणण्यासारखी आहे. शूद्रांना शिक्षण देण्यासारखं सावित्रीबाई फुले म्हणतात, शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा, शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा, विद्या हे धन आहे रे श्रेष्ठ साऱ्या धनाहून, तिचा साठा जयापाशी ज्ञानी तो मानवी जना. उठा बंधुनो अतिशूद्रानो, जागे होऊन उठा, परंपरेची गुलामगिरी ही तोडण्यासाठी उठा, बंधू शिकण्यासाठी उठा.
आता दोनशे वर्ष होणार आहेत आता सहा वर्षांनी. त्यावेळची गोष्ट सांगतो. आजही आम्हाला मुलींना शिकवायचं म्हणजे जीवावर येते, पण आपण निर्णय घेतले की मुलींना शिकवा, डॉक्टर करा, इंजिनियर्स करा, त्यांचा खर्च सरकार करेल. देवेंद्रजी, सावित्रीबाईंचंच काम पुढे आपण नेत आहात हे लक्षात ठेवा, म्हणून सगळ्यांच्या वतीनं आपल्याला धन्यवाद. कामं तर खूप आहेत, हा सरकारनं खूप कामं केली. पहिलं काम मी तुम्हाला सांगतो माझ्या बांधवांनो, भगिनी आणि माता, मंत्रालयामध्ये मी विरोधी पक्षात होतो त्यावेळेला शिंदे आणि फडणवीस दोघेच सरकार, आणि आम्ही मागणी केली की मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावर छत्रपतींच्या प्रतिमा आहे, बाबासाहेब आंबेडकरांची आहे, जिजामातेंची आहे, सगळ्यांची आहे, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांचे नाव. आणि त्याच विधानसभेच्या सभेत उठून यांनी सांगितलं ते आम्ही करणार, शिंदे साहेबांनी सांगितलं, यांनी सांगितलं. आणि मी तुम्हाला सांगतो, अनेक वर्षाचं आमचं जे स्वप्न जे आहे काही महिन्यामध्ये जे आहे यांनी पूर्ण केलं. एवढंच नाही, या तरुणांच्या सबलीकरणासाठी आमच्या महाज्योतीला चारशे त्रेपन्न कोटी रुपयाची भरीव तरतूद केली. केंद्र सरकारने आयोगाचा दर्जा दिला, ओबीसी आयोगाला संविधानाचा दर्जा दिला. भिडेवाड्याचं राष्ट्रीय काम जे आहे स्मारक हे आपल्यामुळेच आपण आलात. मी आपल्याला आणि शिंदेना सांगितलं की हे काम मार्गी लावा, आपण दोघांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं. तेव्हा आम्ही विरोधी पक्षातच होतो. आणि नंतर जे आहे चंद्रकांत दादा पाटील यांनी सुद्धा लक्ष घातलं. आणि शेवटी जे आहे कोर्टातच ती लढाई लढाई लागली सुप्रीम कोर्टातर्फे, तिथे सुद्धा आपल्याला न्याय मिळाला आणि आता भिडेवाड्याचं काम मार्गी लागलेलं आहे. आता मला एवढंच सांगायचं आहे की महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले जिथे राहत होत्या त्या वाड्यामध्ये, जिथे ती विहीर की ज्या विहिरीच्या पाण्या जे पाणी पेटलं आणि क्रांतीची ज्योत पेटली, तो सगळा परिसर आणि तीनशे मीटरवर महानगरपालिकेचं असलेलं सावित्रीबाई फुल्यांचं स्मारक हे जोडण्याचं काम आणि एकत्रित त्यात एक मोठा आराखडा आपण तयार केला. शंभर दोनशे कोटी रुपयाचं काम आहे, रखडत आहे. माझी विनंती आहे सगळ्यांच्या वतीनं, आपण गेल्याबरोबर एक मिटिंग घेऊन हे काम त्वरित कसं मार्गी लागेल आणि उत्तम असं स्मारक तिथे सुद्धा कसं स्मारक आहे ते भव्य स्वरूपात कसं उभं राहिले पाहावं लागेल, कारण मिटिंग घेण्यासाठी सुद्धा जागा नाही, हे आपण करायला पाहिजे. पैसे वगैरे मंजूर झालेला आहे, कामाला धक्के देण्याची आवश्यकता आहे. आपण अरणला आला आणि त्या तिथं सुद्धा अवर्ग दर्जा तिथंच तुम्ही जाहीर केला आणि एकशे चाळीस तिथे सुद्धा आपण शंभर कोटी रुपये जे आहे ताबडतोब मंजूर केलेले आहेत. आता येथील मूलभूत सोयी सुविधा भक्तनिवास एकशे चाळीस कोटीचा तो ॲक्च्युअल तो एकशे चौतीस कोटीचा हाय पॉवर कमिटी जी आहे तुमच्या सेक्रेटरीनी सेक्रेटरीची मंजूर झालेला आहे. फक्त तुमची कमिटी जी आहे तिने एकदा मंजुरात दिली तर हे कामसुद्धा मार्गी लागणार आहे. आणि आता इथे दुसरं एक काम होतं की पाच माझ्याकडे पर्यटन खातं असताना इथे जे पर्यटन निवास आपण जागा घेतली आणि चार पाच कोटी खर्च केले, आता त्याचा उपयोग आपल्याला अजून होत नाही आहे. दोनशे मुलींसाठी जे आहे राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी एन डी ए सुरू करण्यासाठी एकशे ऐंशी कोटीची तरतूद आहे, पण त्याच्यासाठी दहा एकर जमिनीची आवश्यकता आहे. आता आपण आलात आणि सांगितलं, माझी खात्री आहे की आजूबाजूला कलेक्टर आहे, सी ओ आहेत, आणखी सगळे, आपण त्याचं उल्लेख करून घ्या, ताबडतोब ही जागा दिली तर हे सुद्धा काम होईल आणि मुलीसुद्धा जे आहे एन डी एमधून प्रशिक्षण घेऊन बाहेर पडतील. आता फुलेवाड्याचं मी तुम्हाला सांगितलं. साहेब, आणखीन काही तुम्हाला गोष्टी सांगायच्या मला की सावित्रीबाई फुल्यांचा पुरस्कार दिला जात होता, काही वर्षापासून तो बंद आहे. माझी विनंती आहे की तुम्ही अशी एक ऑर्डरच काढली पाहिजे की त्या वर्षाचे सावित्रीबाई फुल्यांचे पुरस्कार या तीन जानेवारीच्या या कार्यक्रमामध्ये त्या जे कोणी असतील ते सामाजिक काम करणार त्यांना हे पुरस्कार याच दिवशी दिले गेले पाहिजे, अशा प्रकारचा जो आहे ऑर्डर ही आपण काढली पाहिजे आणि हा पुरस्कार पुन्हा एकदा सुरू झाला पाहिजे. आणि त्याचबरोबर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचं जे वाङ्मय आहे, साहित्य आहे, गेली कित्येक वर्ष जे आहे त्याची परत त्याचं पुनर्मुद्रण झालेलं नाही, छापण्यात आलेलं नाही. फार वर्षापूर्वी म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी छापलं, दहा दहा रुपयाला आपण त्यावेळेला ते विकलं, त्याच्यानंतर ते छापण्यात आलेलं नाही, सध्या ते मिळत नाही. आपण ते करायला पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे. आणि तुम्हाला एवढंच सांगतोय, आपण काम करा. आणखीन काय आता तिथे सातारचे मंत्री आहेत सगळे गोरे आहेत, त्यांनी सुद्धा लक्ष घातलेलं आहे, आनंद आहे. आणि तुमच्या नेतृत्वाखाली हे सगळं काम जरूर उभं राहील. आणि मी एवढंच सांगेन, वाकिफ कहा जमाना हमारी उड़ान से, वाकिफ कहा जमाना हमारे उड़ान से, वो और थे जो हार गए आसमान से. मी एवढंच
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
ज्या पद्धतीनं आपण काम करता आहात त्याला सावित्रीबाई फुले, ज्योतिबा फुले, ज्योतिराव फुले, छत्रपती सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याला आहे. यशस्वी व्हा. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.
भुजबळ साहेब, तुम आगे बढ़ो.
धन्यवाद.
धन्यवाद सन्माननीय छगनजी भुजबळ साहेब, आपण या ठिकाणी बोलला आणि यानंतर तुम्हा आम्हा सर्वांशी शिवछत्रपती सावित्रीबाईंच्या विचाराचा महान नेतृत्व या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस.